नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरातील अनेक विद्यार्थी दोन हजार पंचवीसमध्ये नीट परीक्षेला अपियर होते. आता ऑलमोस्ट सगळ्या प्रक्रिया जे ते सुरू होण्याच्या प्रोसेसमध्ये आहेत. ऑलरेडी एम सी सीकडनं ऑल इंडियाचं शेड्यूल आलेलं आहे. त्याला पॅरलल वेगवेगळ्या स्टेटचे शेड्यूल आता येत आहेत. नुकताच झारखंडचं शेड्यूल आलेलं आहे आणि आजही एक अतिशय महत्त्वाचं शेड्यूल ज्या ठिकाणी महाराष्ट्राचे अनेक विद्यार्थी शिकायला जातात ते म्हणजे यू पी यू पीच्या संदर्भाने यू जी नीट you पीचं जे प्रक्रिया चालते, ज्यामध्ये एम बी बी एसच्या संदर्भाने विशेष करून बी डी एसच्या संदर्भाने मुलं भाग घेतात. तर हे यू पी जे स्टेट आहे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं राज्य आहे, कारण ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसला ॲडमिशन मिळत नाही असे अनेक विद्यार्थी यू पीमध्ये एम बी बी एसला जातात. जाण्यामागची काही मुख्य कारणं आहेत. एक तर ओव्हरऑल जे बजेट आहे ते बऱ्यापैकी रिझनेबल आहे. रिझनेबल म्हणता येत नाही, परंतु डीम युनिव्हर्सिटीपेक्षा किंवा महाराष्ट्रातील मॅनेजमेंट कोट्यापेक्षा हे बजेट बऱ्यापैकी रिझनेबलच आहे असं आपल्याला म्हणता येईल. साधारण सत्तर पंच्याहत्तर लाखामध्ये विथ हॉस्टेल मेस या ठिकाणचं एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण होऊ शकतं. साधारण अकरा लाखापासनं चौदा लाखापर्यंत वेगवेगळ्या कॉलेजेसची फीस आहे. जवळजवळ थर्टी वन कॉलेजेस पूर्वीचे ऑलरेडी उपलब्ध होते, त्यामध्ये कदाचित एक कॉलेज यावर्षी राऊंडमध्ये येईल की नाही येईल माहीत नाही, परंतु साधारण तीस कॉलेजेस मायनॉरिटी इन्स्टिट्यूटमध्ये एकूण पाच इन्स्टिट्यूट म्हणजे पस्तीस प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस हे यू पीमध्ये आहेत. यावर्षी कदाचित अजून नवीन पाच प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसची यामध्ये भर पडू शकते. सो सर्वसाधारण अडीचशे तीनशे मार्क्स मिळालेले आहेत, साडेतीनशे मार्क्स मिळालेले आहेत. एम बी बी एस करायचं आहे, टप्प्याटप्प्यानं फीस भरून सत्तर पंच्याहत्तर लाखाचं बजेट असेल तर त्या ठिकाणी जे तर यू पी हा एक अतिशय सर्वोत्तम पर्याय आहे. तर यू पीचं जे शेड्यूल आलेलं आहे ते थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. ज्या मुलांना यू पीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल, एम बी बी एससाठी त्या ठिकाणी प्रयत्न करायचा असेल तर निश्चितपणे तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता, आमच्याशी येऊन भेटू शकता. प्रोसेस आम्ही तुम्हाला समजून सांगू आणि तुमची प्रक्रियासुद्धा करून देऊ. सो पहिले आपण शेड्यूल बघूया. रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही अठरा जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होते. आज सतरा जुलै आहे, म्हणजे उद्यापासून हे जे तर प्रक्रिया सुरू होईल. हे जे शेड्यूल आहे हे आजच आलेलं आहे आणि याच्यामध्ये जे रजिस्ट्रेशन प्रक्रिया असेल किंवा डिपॉझिट भरण्याच्या संदर्भाने ज्या गाईडलाईन असेल या दोन्ही याच्यामध्ये आपल्याला उपलब्ध आहेत. साधारण रजिस्ट्रेशन जी सुरू होत आहे ती डेट अठरा जुलै दोन हजार पंचवीस दुपारी दोनपासनं, म्हणजे उद्या दुपारनंतर, आणि अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी अकरापर्यंत. म्हणजे ह्या टायमिंगला आपण फार लक्षात घेणं गरजेचं आहे. मोस्ट प्रॉब्ली उद्या दुपारनंतर प्रक्रिया सुरू होईल. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचे आमच्याकडे ऑलरेडी एनरोलमेंट आहेत त्यांच्या आम्ही मोस्ट प्रॉब्ली एकोणावीस तारखेला प्रक्रिया करू किंवा वीसला करू. पहिल्या दिवशी बऱ्याचदा प्रोसेस प्रॉपर होईल नाही होईल, थोडंसं डाऊटफुल असतं. त्यामुळं त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्याला प्रामुख्यानं प्रयत्न करू. त्यानंतर दोन प्रकारची फीस आपल्याला या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाताना भरावी लागते. एक असते रजिस्ट्रेशन फी आणि दुसरी असते सेक्युरिटी डिपॉझिट. तर ही डिपॉझिट आणि सेक्युरिटी फीस जी भरण्याची वेळ आहे ती पण अठरा जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होते दुपारी दोनपासनं, आणि यासाठी वेळ जो आहे अठ्ठावीस जुलै दुपारी दोन वाजेपर्यंत त्यासाठी त्यासाठी जो होतो त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे. म्हणजे रजिस्ट्रेशन अठ्ठावीस तारखेला सकाळी अकरापर्यंत आहे आणि डिपॉझिट भरण्यासाठी मात्र त्या ठिकाणी दोन वाजेपर्यंत त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे. सो एकूणच दहा दिवसाचा जवळजवळ हा कालावधी आहे, पुरेसा कालावधी आहे. या ठिकाणी रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये जात असताना यू पीमध्ये जे काही एकूण कॉलेजेस आहेत त्याचं फी स्ट्रक्चर आहे, प्रतिवर्ष लागणारा मिसलेनियस खर्च आहे, प्रतिवर्ष लागणारी हॉस्टेल मेसची जी फीस आहे, याचा सगळा सर्वतोपरी अभ्यास करूनच आपण गेलं पाहिजे. कारण जेव्हा आपण या प्रोसेसमध्ये जातो, प्रवेश प्रक्रियेत भाग घेतो, आपल्याला ॲडमिशन मिळतं, रिपोर्टिंग होतं, त्यानंतर जर आपलं फायनान्शियल ट्रबल झाला किंवा फायनान्शियल अडचण उभी राहिली तर हे ॲडमिशन आपण सोडू शकत नाही. कोणतेही कॉलेज अशा ठिकाणी आपली सीट वाया जाईल अशा केसमध्ये तुम्हाला कुणीही कॉपरेट करत नाही. सो थोडंसं फायनान्शियल विचार करून, आर्थिक विचार करूनच या प्रक्रियेत आपण गेलं पाहिजे. आपल्यापैकी कुणालाही या प्रक्रियेत जायचं असेल तर हे शेड्यूल आपण नक्की विचारात घ्या आणि आपल्यापैकी कुणालाही आमची सेवा घ्यायची असल्यास निश्चितपणे आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला व्हिजिट करा. अगदी मुद्देसूद प्रॉपर माहिती समजून घ्या. या प्रक्रियेसाठी आम्ही काही वेगळी फीस चार्ज करतो, तेही तुम्हाला प्रत्यक्ष सांगितले जाईल. काही लपवायचं काही कारण नाही. ट्रान्सपरंटली ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो आणि ज्या ज्या पेरेंट्सला, विद्यार्थ्यांना हे सगळं समजतं, याच्यात पुढे जायची त्यांची तयारी असेल तर मग त्यांची प्रक्रियासुद्धा आम्ही करून देतो. सो जे जे इच्छुक असतील त्यांनी निश्चितपणे संपर्क करा आणि ह्या शेड्यूलनुसार पुढचे जे टप्पे असतील चॉईस फिलिंगच्या संदर्भाने, सिलेक्शनच्या राऊंडच्या संदर्भाने, ते जसे फर्दर आपल्यासोबत पुढे येतील ऑफिशियल पोर्टलवर ते तुम्हाला मी नक्की शेअर करेल. सो थोडक्यात यू पी एम बी बी एसच्या संदर्भानं रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे, म्हणजे उद्यापासून सुरू होती आहे. सो ज्यांना ज्यांना या प्रक्रियेत एनरोल करायचं असेल, जायचं असेल, त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती मी शेअर केलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.